Hello friends, how are you? कसे आहात तुम्ही? मजेत ना? चला तर आपण आजचा लेसन सुरू करूया. आजचा लेसन आहे, हे पहा, part of speech. आजचा लेसन आहे part of speech. तर याचे किती प्रकार पडतात? पार्ट ऑफ स्पीचचे आठ प्रकार पडतात. ते कसे ते आपण पाहू आता. हे पहा, Ram is a clever boy. Ram कसा बॉय आहे? क्लेव्हर आहे, हुशार आहे. परत he is reading now. तो काय करत आहे? वाचत आहे. आता तो वाचत आहे. He reads book. He reads book म्हणजे काय? तो पुस्तक वाचतो. परत he reads loudly. तो मोठ्याने वाचतो. कसं वाचतो तो? मोठ्याने वाचतो. He reads book in the library. तो बुक कुठे वाचतो? लायब्ररीमध्ये वाचतो. परत he always reads book because reading is increases knowledge. तो काय करतो? ऑलवेज रीड्स बुक. तो नेहमी बुक वाचतो. का? कारण रीडिंग इन्क्रीजेस नॉलेज. रीडिंग काय करते? आपलं नॉलेज वाढवते. त्यामुळे तो काय करतो? नेहमी बुक वाचतो. He always read reading book reads book because reading increases knowledge. Hurray, finally he completed book. शेवटी त्यांनी काय केले? फायनली बुक कम्प्लिटेड केले. त्याचं बुक कंप्लीट झालं. आता हे पहा, हे काय आहे? इथून इतकं हे स्पीच आहे. तर part of speech म्हणलेलं आहे. आपण काय शिकणार आहोत आपण आज? Part of speech. मग आता ह्या स्पीचचे एट आठ भाग पडतात. There are eight part of speech. There are there are eight part eight parts of speech. म्हणजे काय? पार्ट ऑफ स्पीचचे आठ भाग आहेत. कोणते कोणते? हे पहा, इथे मी लिहिलेले आहेत. नाऊन. नाऊन म्हणजे काय? नाव. नाव किंवा नाम. परत प्रिपोजिशन, सॉरी प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. परत ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. वर्ब म्हणजे क्रियापद. ॲडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण. प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. कंजक्शन म्हणजे उभयान्वयी अव्यय. इंटरजेक्शन म्हणजे केवल प्रयोग अव्यय. तर आता यांचा, या आठ भागांचा कोठे उपयोग होतो आणि कसा उपयोग होतो आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. हे पहा, राम हे काय आहे?
राम हे काय आहे? राम एक नाव आहे. नाव, नाव म्हणजेच काय? नेम, नाऊन. नाऊन म्हणजे नाम किंवा नाव. हे राम काय आहे? इथेच लिहिते नाऊन. राम काय आहे? नाऊन. आता इथे पहा आणखीन. आता राम आपण नेहमी Ram is reading now, he reads book, Ram reads book असं नेहमी रामचं नाव नाही घेऊ शकत. मग त्याच्यासाठी एक आपण त्याच्याऐवजी एक आपण हे घेतो प्रिपोजिशन. याला काय म्हणतात? Preposition, sorry sorry pronoun. याला काय म्हणतात? प्रोनाऊन. नामा नामाऐवजी वापरलेल्या शब्दाला काय म्हणतात? प्रोनाऊन म्हणतात. तर हे आहे प्रोनाऊन. परत हे काय? रीड्स काय आहे? वर्ब आहे. परत हे क्लेवर काय आहे? ॲड ॲडजेक्टिव्ह आहे. काय आहे? ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये काय गुण आहेत, विशेष गुण कोणते आहेत ते दाखवणे म्हणजे ॲडजेक्टिव्ह. आता राम कसा आहे? क्लेवर बॉय आहे. राम कसा आहे? Clever boy. Ram कसा आहे? क्लेवर आहे, हुशार आहे. मग ते आपण कोणत्या शब्दाद्वारे दाखवतो, कोणत्या ह्याच्याद्वारे दाखवतो, वर्डद्वारे, क्लेवरद्वारे. म्हणजे हे काय झालं? Adjective, describing word. ते रामचा डिस्क्राईब करतो गुण. क्लेवर हा शब्द काय करतो? रामच्या गुणाला डिस्क्राईब करतो. म्हणून हा डिस्क्रायबिंग वर्ड आहे, यालाच ॲडजेक्टिव्ह पण म्हणतात. तर परत हे पहा, हे काय आहे? He reads loudly, तो मोठ्याने वाचतो. He reads book in the library, तो कुठे वाचतो बुक? लायब्ररीमध्ये वाचतो. आता हे पहा, हे काय आहे? प्रिपोजिशन आहे. प्रिपोजिशन, प्रिपोजिशन इन काय आहे? हे प्रिपोजिशन आहे. परत ही काय झालं? ही हां, हे प्रोनाऊन आपण पाहिलं. परत आणखीन हे वर्ब झालं. हे because, आता हे because काय आहे? तो काय करतो? He always reads book because reading increases knowledge. त्याचं तो नेहमी बुक वाचतो कारण नॉलेज नेहमी वाढतं वाचनामुळे, त्यामुळे. तर कारण, कारण हा शब्द काय आहे? कंजक्शन आहे. काय आहे? कंजक्शन. हा दोन वाक्याला जोडतो. He always reads book हे एक वाक्य झालं, सेंटेन्स झालं. आणि परत रीडिंग इन्क्रीजेस नॉलेज, रीडिंग काय करते? आपलं नॉलेज वाढवते. ते हे एक सेंटेन्स झालं. दोन सेंटेन्सला जोडतं, हे काय आहे? कंजक्शन आहे. कंजक्शन आहे. परत काय आहे आणखीन? हुर्रे. आता हे पहा, हे हुर्रे काय आहे? हुर्रे, हुर्रे हे काय? इंटरजेक्शन आहे.
इंटर इंटरजेक्शन आहे. हुर्रे काय आहे? इंटरजेक्शन आहे. आणखीन काय किती झाले पाहू. एक, दोन, तीन, हे चार, हे पाच, सहा, सात झाले, आठ. आणखीन एक काय राहिलं? कंजेक्शन झालं, इंटरजेक्शन झालं, प्रिपोजिशन झालं, ॲडवर्ब, क्रियाविशेषण, ॲडवर्ब. वर्ब विषयी विशेष माहिती सांगणारा शब्द आहे क्रियाविशेषण. वर्ब म्हणजे कोणता? हा रीड. रीड तो काय करतो? वाचतो. कसं वाचतो? लाऊडली वाचतो. मग काय ह्या क्रियापदाविषयी हे काय विशेष माहिती देतोय लाऊडली हा शब्द, म्हणून तो काय आहे? ॲडवर्ब. ॲडवर्ब काय झाला? हा क्रियाविशेषण झाला. पहा, ह्या स्पीचमध्ये आपल्याला एट पार्ट भेटले का? तर या एट पार्टनेच स्पीच बनतो, स्पीच बनते. नाम पाहिजेच त्यामध्ये, परत हेल्पिंग वर्ब पाहिजे, वर्ब पाहिजे, अशा अनेक सेंटेन्सने पूर्ण स्पीच बनते. अनेक सेंटेन्सने, अनेक वर्डने. पहा, एक लेटर आहे आर, हे काय आहे? आर हे एक लेटर आहे. परत ए एक लेटर आहे आणि एम, तर या तीन लेटरने मिळून हा एक वर्ड तयार झाला. काय वर्ड झाला तयार? एक वर्ड तयार झाला, एक नाऊन तयार झाले. परत हा वर्ड, हा वर्ड आणि हा वर्ड याने काय झालं? एक सेंटेन्स तयार झालं. परत हे एक सेंटेन्स, हे एक सेंटेन्स, हे सेंटेन्स, हे सेंटेन्स, असे सगळे सेंटेन्सेस मिळून काय तयार झालं? हे पूर्ण स्पीच तयार झालं. पण फक्त सेंटेन्सेस जमतात का? नाही. मग त्यामध्ये काय काय लागतं? यामध्ये लागतं प्रिपोजिशन, कुठे बसला, काय केला, काय नाही, किंवा कंजेक्शन, दोन वाक्याला जोडणारं काय आहे? कंजेक्शन आहे. हुर्रे हे काय आहे? इंटरजेक्शन आहे. परत क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणार काय आहे? ॲडवर्ब आहे. प्रोनाऊन, नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? प्रोनाऊन. हे प्रोनाऊन आहे. अशा प्रकारे हे पूर्ण स्पीच बनतं. हे स्पीचचे किती भाग आहेत? part of speech चे किती आहेत भाग? एट आहेत. Noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction आणि इंटरजेक्शन. तर हे आपण आज पाहणार आहोत. पहा, आज आपण काय पाहणार आहोत? आता फक्त आज आपण नाऊन पाहणार आहोत. नाऊन हे पहा, हे मी पुसून घेते. आज आपण फक्त नाऊन पाहणार आहोत.
घरी करायचं का भरून आणणार आहो? कोण म्हणलं?
तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर नाऊनचे प्रकार आहेत चार, ते आपण उद्या पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त नाऊन पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? नाऊन. नाऊन म्हणजे काय? नाम. नाम किंवा नाव. आता नाव म्हणजे कोणतं? आपण पहा, कोणत्याही दिशेकडे पाहू, इकडे पाहू, पुढे पाहू, मागे पाहू, समोर पाहू, कुठेही जरी पाहिलं, जिकडे पाहिल तिकडे जी वस्तू दिसेल त्या वस्तूला जे दिलेलं नाव आहे त्याला नाम म्हणतात. पहा आता मी इकडं पाहिलं, एक चेअर आहे इथे, तर त्या चेअरला ही एक वस्तू आहे, त्या चेअर त्या वस्तूला काय नाव दिलेलं आहे? चेअर हे नाव दिलेलं आहे. हे पहा, हे काय आहे? बोर्ड. या वस्तूला काय नाव दिलेलं आहे? बोर्ड, फळा असं नाव दिलेलं आहे. हे काय आहे? पेन. या वस्तूला काय नाव आहे? पेन. मग ह्या नावामुळे आपण या वस्तूला ओळखू शकतो. आता कोणी मागितलं पेन आण, आपण हा नेऊन देऊ शकतो. त्याने आपल्याला नावच नाही सांगितलं, ती वस्तू आण, ती वस्तू आण. आपल्या घरात अनेक वस्तू असतात, मग आपण ती म्हणजे कोणती वस्तू नेमकी द्यायची हे आपल्याला नाही समजत. म्हणून प्रत्येक पदार्थाला, प्रत्येक वस्तूला एक नाव दिलेलं आहे पर्टिक्युलर, त्याला म्हणतात नाव किंवा नाम किंवा नाऊन. हे पहा, नाऊन. तर वरी पाहिलं तर वरी काय आहेत? स्लाप आहे, घर आहे, पत्रे आहेत, किंवा वरी त्याच्यावरी काय आहे? आकाश आहे. त्याला पण दिलेले एक ते पर्टिक्युलर नाव आहे. एखाद्या वस्तूला पर्टिक्युलर जे आपण नाव देतो त्याला नाम म्हणतात किंवा नाऊन म्हणतात. अशा प्रकारे पहा, कशाचंही कोणतंही नाव, जसं की आता हे पहा, हे काय आहे? बुक. परत नोटबुक. नोटबुक हे काय दिलेली नाव आहेत म्हणून याला नाम म्हणतात. हे पहा, इथे एक नोटबुक आहे. हे पहा, ही काय आहे? नोटबुक. हिला एक नाव दिलेले, काय दिलेलं आहे? नोटबुक. म्हणून ही काय आहे? नोटबुक. तर हिला दिलेलं हे नाव जे आहे ते नोटबुक आहे, वही आहे. मराठीतून वही म्हणतो आपण, नोटबुक. परत काय? River. River, R I V E R, river हे एका नदीला दिलेलं नाव आहे. परत ट्री, ट्री हे काय आहे? एका झाडाला दिलेलं नाव आहे. अशा प्रकारे तर ह्या नामाचे परत चार प्रकार पडतात, दोन, तीन आणि चार. ह्या नामाचे परत चार प्रकार पडतात. कोणता पडते? Common noun, proper noun, collective noun आणि काय? Abstract noun. Common noun म्हणजे काय? आता हे पहा, ट्री हे काय आहे? झाडाचं नाव आहे. झाड, एखाद झाडाला ट्री म्हणतात. पण याच्यामध्ये काय आहे? मँगो ट्री आहे, मँगो ट्री आहे. याच्यामध्ये काय आहे? बबुल ट्री आहे, बबुल ट्री आहे. परत आणखीन बरेच हिबिस्कस ट्री आहे, फुलांचं ट्री झाड आहे. परत नीम ट्री आहे, बनियान ट्री आहे. अशा अनेक प्रकार प्रकारचे ट्रीज आहेत. तर हे ट्री म्हणजे काय? कॉमन नाऊन झालं आणि याच्यामध्ये जे प्रकार आहेत ते प्रॉपर नाऊन झालं. एका पर्टिक्युलर झाडाला नाव दिलेलं आहे. Mango tree, babul tree, papaya tree, banyan tree अशा प्रकारे हे काय आहेत? प्रॉपर नाऊन. आणि हे ट्री काय आहे? कॉमन नाऊन. याच्यामध्ये अनेक प्रकार पडतात, याला कॉमन नाऊन म्हणतात. आता हे पहा रिव्हर. रिव्हर हे काय आहे? कॉमन नाऊन आहे. कॉमन कॉमन नाऊन आहे. परत तुम्ही म्हणाल कसं काय? कारण रिव्हरमध्ये पण अनेक प्रकार पडतात, जसे नर्मदा आहे, गंगा आहे, गोदावरी आहे, सतलज आहे, ॲमेझॉन नदी आहे, अशा प्रकारे अनेक नदी आहेत. तर काय हे रिव्हर नदी हे एक कॉमन नाऊन आहे आणि एखाद्या नदीला दिलेले नाव आहे. गंगा आहे, गोदावरी. ही गोदावरी हे काय आहे? प्रॉपर नाऊन आहे. एक पर्टिक्युलर तिला दिलेलं नाव आहे. गोदावरी नदी कुठून कुठे जाते म्हणजे आपण सांगू शकतो. गंगा नदी कुठे आहे म्हणजे असं आपण सांगू शकतो. अमेझॉन नदी कुठे आहे? तर अमेझॉन नदीचा उगम झालेला आहे ब्राझीलमध्ये, थेंबा थेंबाने झालेला आहे. तर ती एक पर्टिक्युलर तिला दिलेलं नाव आहे, म्हणून ती एक त्याचं प्रॉपर नाऊन आहे. आणि रिव्हर फक्त नदी हे कॉमन नाऊन आहे. अशा प्रकारे हे झाले कॉमन आणि प्रॉपर नाऊन. आता पहा कलेक्टिव्ह नाऊन. कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे ज्याला आपण मोजू शकतो. एखादी वस्तू आहे त्याला आपण मोजू शकतो, जसं की टीम आहे एखादी, परत काय आर्मी आहे. हे पहा एखादी काय आहे, टीम आहे, आर्मी आहे. ह्या टीममध्ये समजा क्रिकेटची टीम आहे. क्रिकेटच्या टीममध्ये किती असतात खेळाडू? अकरा किंवा बारा असतात. मला इतकं काही माहीत नाही पक्क, पण अकरा आणि बारा असतात. परत आर्मीमध्ये एक पर्टिक्युलर संख्या असते. मग हे काय आहे, याला आपण मोजू शकतो. टीमला, ह्या आर्मीला, हे आपल्याला आपण याला मोजू शकतो, म्हणून याला काय म्हणतात? कलेक्टिव्ह नाऊन म्हणतात. परत आणि ज्याला आपण मो मोजू शकत नाही, सॉरी हा मोजू नाही, इथं मोज न मोजण्याचं काहीच नाही. ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे भाववाचक नाव. भाववाचक नाव म्हणजे असा डार्कनेस, काइंडनेस, ज्या भावना असतात. काइंडनेस काय आहे? दयाळू, हे एक भाव आहे. काइंडनेस हा काय आहे? एक भाव आहे. डार्कनेस, काइंडनेस हे एक प्रकारचे भाव आहेत. परत इग्नोरन्स हा भाव आहे. स्ट्रेंथ, शक्ती आहे, स्ट्रेंथ.
हे काय? स्ट्रेंथ. ही काय आहे? शक्ती आहे. हा पण एक भाव आहे. हॅप्पी, हॅप्पी हा पण एक काय आहे? भाव आहे, इमोशन आहे. हे इमोशन याला काय म्हणतात? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. म्हणजे काय? भाववाचक नाव, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. तुम्हाला ह्या चार नाऊनची मी नाव देते आणि एक्झाम्पल देते ती उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.